प्रवीण भावरू आणि सर्वप्रथम तर मी मायभूमी फाउंडेशनचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हे कार्यक्रम राबवलं, एवढं मोटिवेशन भेटलं. कारण की आपण यूट्यूबमध्ये जे व्हिडिओज बघतो ते एका तासाचे मोटिवेशन असतात, म्हणजे इन्फॉर्मेशन जी माहिती दिली जाते ती आज सरांनी एवढ्या छान प्रकारे दिली. सत्यवान रेडकर सर, खूप खूप आभार तुमचे की खूप त्यांनी फक्त एक मोटिवेशन नाही देता एक खूप एकदम डिस्क्रिप्टिव्हपणे माहिती पण दिली. आणि त्यांच्यात एक गोष्ट नोटीस केली की त्याने चीड आहे, एक तळमळ आहे की आपली लोकं पण प्रशासकीय सेवेत गेली पाहिजे. कुठेतरी आपली लोकं मागे पडतायत, बाहेरच्या राज्यातले लोकं येऊन आपल्या इथे आपण काय करतोय, आपण ग्रॅज्युएशन डिग्रीज घेतोय, पण जे प्रशासकीय सेवेत जे लाँग टर्म जॉब अवेलेबिलिटी आपल्याकडे रिझर्व असली पाहिजे, ती गोष्ट कुठेतरी कमी पडतीये. तर नक्कीच सर, त्याच्यासाठी आम्ही नक्कीच काम करू आणि नक्कीच पुढचं एज्युकेशन अजून कंप्लीट करून प्रशासकीय सेवेत पण जाण्याचं ते सगळेच एक्झाम्स ट्राय करू जेवढं तुम्ही सांगितलं. आणि सरांसारखे जर गुरु मार्गदर्शनासाठी असेल तर नक्कीच ह्यापैकी सर्व विद्यार्थी, म्हणजे बहुतेक तरी विद्यार्थी आपली प्रशासकीय सेवेत असतील. Thank you sir.